हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? गव्हर्नमेंट एमबीबीएसचा कट ऑफ आपण पाहणार आहोत. यामध्ये काय पाहणार आहोत आपण? पहिल्यांदा दोन हजार तेवीसचा शेवटच्या राऊंडचा गव्हर्नमेंटचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आला होता आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर दोन हजार चोवीसचा कट ऑफ काय आलेला आहे कॅटेगरी वाईज आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण पाहणार आहोत डिफेन्सचा दोन हजार चोवीसचा कट ऑफ किती आलेला आहे मुलींचा ॲज वेल ॲज मुलांचा. यानंतर आपण पाहणार आहोत ऑल इंडियाचा कट ऑफ काय आला होता दोन हजार चोवीसला शेवटच्या राऊंडचा. यानंतर आपण डिस्कस करणार आहोत की दोन हजार पंचवीसला एमबीबीएसचे किती कॉलेज येतील, कारण की दोन हजार चोवीसला देखील एमबीबीएसचे कॉलेजेस आलेले आहेत. तर दोन हजार पंचवीसला एमबीबीएसचे किती कॉलेज येतील आपण स्टेप बाय स्टेप सर्व पाहणार आहोत. ओके, आलं लक्षात? सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? गव्हर्नमेंट एमबीबीएस दोन हजार तेवीसचा आणि दोन हजार चोवीसचा शेवटच्या राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहणार आहोत आपण. यानंतर डिफेन्सचा कट ऑफ काय आला होता हे पाहणार आहोत. यानंतर ऑल इंडियाचा पंधरा टक्क्याचा कट ऑफ काय आला होता आपण ते पाहणार आहोत. यानंतर दोन हजार चोवीसचा गव्हर्नमेंटला किती कॉलेज आले होते आपण ते पाहणार आहोत. आणि दोन हजार पंचवीसला गव्हर्नमेंट असेल प्रायव्हेट असेल किती कॉलेज येऊ शकतात एक्सपेक्टेड, हे सर्व आपण ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. सो गाईज, आपण आता पहिल्यांदा काय पाहणार आहोत? आपण पहिल्यांदा दोन हजार तेवीसचा गव्हर्नमेंटचा एमबीबीएसचा लास्ट राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. तो होता मॉपअप राऊंडचा. ॲज वेल ॲज आपल्याला दोन हजार चोवीसचा गव्हर्नमेंटचा एमबीबीएसचा स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा शेवटचा कट ऑफ काय आला होता आपण ते देखील पाहणार आहोत. आणि यामध्ये दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसचा दोन हजार चोवीसला कट ऑफ किती मार्काने वाढलेला आहे आपण ते पाहणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप मी तिन्ही तुम्हाला सांगेल. ठीक आहे. सो गाईज, पहिल्यांदा ओपनचा कट ऑफ पहा. पाचशे त्र्याऐंशी हा कट ऑफ होता दोन हजार तेवीसला. गव्हर्नमेंट एमबीबीएस दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा कट ऑफ आपण पाहत आहोत. आलं लक्षात? सो गाईज, ओपनचा पाचशे त्र्याऐंशी कट ऑफ होता, तर दोन हजार चोवीस ला सहाशे एकोणतीस कट ऑफ आलेला आहे ओपनसाठी बघा, शेवटच्या राऊंडचा, जे की स्ट्रे वॅकन्सी राऊंड. यामध्ये शेहेचाळीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, शेहेचाळीस मार्कांनी गेल्या वर्षीच्या तुलनेत, म्हणजे दोन हजार तेवीसच्या तुलनेत. ठीक आहे. पुन्हा यानंतर एस सी कॅटेगरी चारशे शहात्तर कट ऑफ आला होता आणि आता किती आलेला आहे? पाचशे अडोतीस. या ठिकाणी बासष्ट मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. किती? बासष्ट. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे छत्तीस हा कट ऑफ आला होता, आता चारशे पाच हा कट ऑफ आलेला आहे. या ठिकाणी एकोणसत्तर मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, एकोणसत्तर. ठीक आहे. यानंतर विजय कॅटेगरी पाचशे सव्वीस कट ऑफ आला होता, पाचशे एक्क्याण्णव आता आलेला आहे, म्हणजेच पासष्ट मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे नव्याण्णव कट ऑफ आला होता, पाचशे साठ कट ऑफ आलेला आहे दोन हजार चोवीस ला स्ट्रे वॅकन्सी राऊंडला आणि एकसष्ट मार्कांनी हा कट ऑफ वाढलेला आहे. ठीक आहे. N T two N T two चा पाचशे त्रेसष्ट हा कट ऑफ होता, सहाशे बारा हा कट ऑफ आलेला आहे. या ठिकाणी एकोणपन्नास मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर एन टी थ्री पाचशे पंच्याहत्तर हा कट ऑफ आला होता दोन हजार तेवीस ला गव्हर्नमेंटचा, तर आता दोन हजार चोवीस ला सहाशे एकोणीस हा कट ऑफ आलेला आहे. या ठिकाणी चौवेचाळीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. ठीक आहे. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे ऐंशी मार्क दोन हजार तेवीस ला आणि आता किती आलेला आहे? सहाशे एकोणतीस, म्हणजेच या ठिकाणी एकोणपन्नास मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे दोन हजार चोवीस ला स्ट्रे वॅकन्सी राऊंडला. ठीक आहे. यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी पाचशे त्र्याऐंशी हा कट ऑफ दोन हजार तेवीस ला होता, तर आता किती आलेला आहे? सहाशे सहा. यावर्षी ईडब्ल्यू एस चा कट ऑफ खूप खाली आलेला आहे बाकीच्या कॅटेगरीच्या कंपॅरिझन मध्ये. आलं लक्षात? या ठिकाणी तेवीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. ठीक आहे. यानंतर एसईबीसी जे की दोन हजार चोवीस ला नवीन कॅटेगरी आलेली आहे, तर कट ऑफ तर दोन हजार तेवीस ला नव्हताच, तर दोन हजार चोवीस चा कट ऑफ किती होता मॉपअप राऊंडचा? सहाशे एकोणतीस. आलं लक्षात? हा होता दोन हजार तेवीस चा कट ऑफ मॉपअप राऊंडचा, दोन हजार चोवीस चा स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा आणि कंपॅरिझन मध्ये किती मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. आणि आपण काय डिस्कस केलेलं आहे? एमबीबीएस गव्हर्नमेंट दोन हजार चोवीस आणि तेवीस चा कट ऑफ काय होता आपण ते पाहिलेलं आहे. आलं लक्षात? यानंतर यानंतर पुढचा टॉपिक काय आहे? पुढची एक नोट पहा. दोन हजार चोवीस च्या काउन्सिलिंग मध्ये दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंग मध्ये आठ नवीन एमबीबीएस चे कॉलेज आले होते गव्हर्नमेंटचे, बरं का. आठ नवीन एमबीबीएस चे गव्हर्नमेंटचे कॉलेज आले होते. ठीक आहे. प्रायव्हेटचे दोन ते तीन आले होते. यामध्ये दोन हजार तेवीस ला गव्हर्नमेंटचे कॉलेज किती होते? तेहतीस. आणि दोन हजार चोवीस ला गव्हर्नमेंटचे कॉलेज किती झाले? टोटल एक्केचाळीस गव्हर्नमेंटचे कॉलेज झालेले आहेत. ठीक आहे. आता यावर्षी देखील येतील तर मी तुम्हाला ते शेवटी सांगेल. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, दोन हजार तेवीस ला गाईस, दोन हजार तेवीस ला नीटचे किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता? वीस लाख सत्याऐंशी हजार चारशे बासष्ट. जस्ट जस्ट बेसिक म्हणून सांगतोय तुम्हाला, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कट ऑफ कशामुळे वाढलेला आहे. ठीक आहे. यामध्ये फिमेल कॅन्डिडेट फिमेल कॅन्डिडेट किती आहेत? अकरा लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे तेरा आणि मेल किती आहे? नऊ लाख दोन हजार नऊशे छत्तीस. आलं लक्षात? हा होता दोन हजार तेवीसचा रेकॉर्ड. ॲज वेल ॲज दोन हजार चोवीस ला पहा, दोन हजार चोवीस ला नीटच्या विद्यार्थी किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता? एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. यामध्ये मेल स्टुडंट होते नऊ लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याण्णव आणि फिमेल स्टुडंट होते तेरा लाख चौतीस हजार नऊशे ब्याऐंशी. हा होता दोन हजार चोवीसचा आकडा. म्हणजे आता दोन हजार पंचवीस ला देखील यापेक्षा एक साधारणतः दोन ते तीन लाखांनी विद्यार्थी वाढणार, डेफिनेटली वाढणार. यामध्ये रिपीटर असतील, फ्रेशर असतील, त्यामुळे आहे ना पेपर मीडियम मध्ये राहील. ठीक आहे. यानंतर सो गाईज आता पुढचा टॉपिक पाहू कोणता आहे आपला. यामध्ये गव्हर्नमेंट डिफेन्स दोन हजार चोवीसचा स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत आपण.
दोन हजार तेवीसचा आपण पाहणार आहोत आणि दोन हजार चोवीसचा आपण पाहणार आहोत. ठीक आहे. सो गाईज, डिफेन्स वन आता आपण दोन हजार तेवीसचा आणि दोन हजार चोवीसचा दोन्ही पण सांगेल तुम्हाला मी. डिफेन्स वन मुलांसाठी पाचशे एकोणतीस होता आणि आता किती आलेला आहे? पाचशे शहाऐंशी. या ठिकाणी सत्तावन्न मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे डिफेन्सचा, बरं का, डिफेन्सचा. यानंतर डिफेन्स टू चा पाचशे पाच हा कट ऑफ आला होता. यानंतर दोन हजार चोवीस ला किती कट ऑफ आलेला आहे? पाचशे अडुसष्ट. या ठिकाणी त्रेसष्ट मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, त्रेसष्ट मार्कांनी. ठीक आहे. यानंतर डिफेन्स थ्रीचा पाचशे अडतीस हा कट ऑफ आला होता आणि आता दोन हजार चोवीस ला किती आलेला आहे? एक साधारणतः पाचशे अडुसष्ट. पाचशे अडतीस दोन हजार तेवीस ला होता, पाचशे अडुसष्ट दोन हजार चोवीस ला कट ऑफ आलेला आहे. या ठिकाणी तीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे डिफेन्स थ्री साठी. आलं लक्षात? हा मुलींचा कट ऑफ आहे, मी पीडीएफ मध्ये तुम्हाला शेअर करेल. ठीक आहे, आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक पहा. पुढचा टॉपिक काय आहे? पंधरा टक्के ऑल इंडिया सेंट्रल गव्हर्नमेंट दोन हजार चोवीसच्या लास्ट राऊंडचा कट ऑफ. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे आपले हे जे कॉलेजेस आहेत एक्केचाळीस गव्हर्नमेंटचे, यामधल्या पंधरा टक्के ज्या जागा जातात त्या एमसीसी म्हणजेच ऑल इंडिया राऊंडमध्ये जातात, जी की सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आहे. यांचा कट ऑफ शेवटच्या राऊंडचा किती आलेला आहे आपण ते पाहू. ओके, सो गाईज ओपनसाठी सहाशे पंचावन्न हा कट ऑफ आला होता. एस सी कॅटेगरी पाचशे एकसष्ट, एस टी कॅटेगरी पाचशे छत्तीस, ओबीसी सेंट्रल लिस्ट म्हणजेच यामध्ये V J N T one, N T two, N T three, N T three या कॅटेगरी आल्या ओबीसी सेंट्रल लिस्टमध्ये. यामध्ये सहाशे त्रेपन्न मार्काचा कट ऑफ आलेला आहे आणि ईडब्ल्यू एस सहाशे पन्नास म्हणजेच सेंट्रल गव्हर्नमेंट एमबीबीएस पंधरा टक्क्याचा कट ऑफ आपल्या महाराष्ट्राच्या तुलनेत जास्त आलेला आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता दोन नोट्स आहेत ते तुम्हाला क्लिअर करतो. ठीक आहे. सो गाईज पहिलं पहा, दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला नऊ ते बारा नवीन कॉलेज येतील. नवीन नवीन कॉलेज येतील नऊ ते बारा एमबीबीएस चे बरं का, एमबीबीएस चे. यामध्ये गव्हर्नमेंटचे पण असतील, डीम्डचे पण असतील. I know खूप विद्यार्थी नोटीस आधी अगोदर सांगितलेला न्यूजपेपरमध्ये की खूप जागा येणार आहेत, पण काही शक्यतो आता या सिच्युएशनला नऊ ते बारा कॉलेज येतील. आता सांगतो तुम्हाला एमबीबीएस चे. ठीक आहे. यानंतर पुढची नोट पहा, दोन हजार पंचवीस एमबीबीएस साठी एक्सपेक्टेड कट ऑफ आहे ना इन्क्रीज होणार ईच कॅटेगरी बारा ते अठरा मार्कांनी, बारा ते अठरा मार्कांनी. हा कट ऑफ कुठून इन्क्रीज होणार? दोन हजार चोवीसच्या तुलनेत. आलं लक्षात? आता किती विद्यार्थी बसतील, कसा जाईल पेपर, याच्यावरती आपला कट ऑफ पुढचा निघेल. ठीक आहे. आणि आता पुढचे व्हिडिओ आपले राहतील वन बाय वन कॉलेजचा आपण फी स्ट्रक्चर, त्यानंतर कट ऑफ काय आलेला आहे पहिल्या राऊंडचा, दुसऱ्या राऊंडचा आणि तिसऱ्या राऊंडचा, सर्व एमबीबीएसचा कट ऑफ आपण अगोदर पाहणार आहोत, government as well as private. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.